नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे Only G K G S या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण चालू घडामोडीवर आधारित महत्त्वाची माहिती राष्ट्रीय पोषण सप्ताह नॅशनल न्यूट्रिशन वीक दोन हजार चोवीस बाबत महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. दरवर्षी एक ते सात सप्टेंबर रोजी राष्ट्रीय पोषण आहार पोषण सप्ताह साजरा केला जातो. सामान्य लोकांमध्ये पोषण आणि पौष्टिक आहाराबद्दल जनजागृती करण्यासाठी हा सप्ताह साजरा केला जातो. म्हणजे सामान्य लोकांमध्ये पोषण आणि पौष्टिक आहाराबद्दल जन जनजागृती व्हावी यासाठी दरवर्षी दरवर्षी एक ते सात सप्टेंबर दर दरम्यान राष्ट्रीय पोषण सप्ताह साजरा केला जातो. तर राष्ट्रीय यावर्षीचं म्हणजे दोन हजार चोवीसचं राष्ट्रीय पोषण सप्ताहाचं थीम आहे सर्वांसाठी पौष्टिक आहार. लक्षात असू द्या मित्रांनो. राष्ट्रीय पोषण आहार सप्ताहाचा इतिहास पाहणार आहोत आपण. भारत भारत सरकारच्या अन्न व पोषण मंडळाने एकोणवीसशे ब्याऐंशी साली सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात राष्ट्रीय पोषण सप्ताह साजरा करण्याची सुरुवात केली. यामागील उद्देश म्हणजे मुलांमधील वाढत्या कुपोषणाचे प्रमाण कमी करण्याबद्दल लोकांमध्ये जनजागृती करणे हा आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावर मार्च एकोणवीसशे पंच्याहत्तरमध्ये अमेरिकन डायटेटिक असोसिएशन आणि आता ओळखल्या जाणाऱ्या Academy of Nutrition and Diet Sciences याद्वारे पहिल्या राष्ट्रीय पोषण सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. आहार तज्ज्ञाच्या व्यवसायाला आणि शरीरासाठी आवश्यक पोषणाची गरज याला चालना देण्याच्या उद्देशाने हा दिवस महत्त्वाचा आहे. जागतिक स्तरावर या उपक्रमाचे कौतुक केले जात, शिवाय स्थानिक लोकांचा देखील सकारात्मक प्रतिसाद या कार्यक्रमाला मिळतो. एकोणवीसशे ऐंशी मध्ये हा कार्यक्रम आठवड्याऐवजी महिनाभर साजरा केला जात होता. हे होती मित्रांनो चालू घडामोडीवर आधारित राष्ट्रीय पोषण सप्ताह नॅशनल न्यूट्रिशन वीक दोन हजार चोवीस बाबत महत्त्वाची माहिती. अशाच प्रकारचे उपयुक्त व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Only G K G S या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.